भारत पाकिस्तान सामन्याविरोधात वणी येथे महिलांनी आंदोलन केले आहे. दरम्यान या आंदोलनात टीव्ही फोडून सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात यवतमाळच्या वणी येथे ठाकरे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्या महिलांनी सरकारच्या विरोधात घोषणा देत टीव्ही फोडून सरकारचा निषेध केला. यावेळी या आंदोलनात मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी झाले होते.
आम्ही या ठिकाणी केंद्र सरकारचा निषेध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये, सन्माननीय आमदार श्री संजय देरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी हा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही एकत्र झालेलो आहोत. एकीकडे सरकार सांगतात की खून और पाणी साथ में नहीं बहेंगे, त्यासाठी त्यांनी सिंदूर ऑपरेशन केलं आणि या माध्यमातून त्यांनी लोकांना फसवण्याचे कारस्थान त्या ठिकाणी बनवलेलं आहे. इकडे लाडकी बहीण योजना आणायची आणि तिकडे महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रलोभनं दाखवून मताचा एक त्यांचा कोटा पूर्ण झाला, त्यांच्या निवडणुका जिंकल्या की मग महिला भगिनींच्या सुरक्षेच्या विषयी कायदे असू द्या किंवा त्यांच्या सक्षमतेविषयी असू द्या, त्याकडे दुर्लक्ष करायचं. आणि आता परिसीमा म्हणजे त्यांनी दुबई येथे पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या विधवा महिलांच्या डोळ्यातले अजून अश्रू सुकले नाही, त्यांच्या कपाळाचं कुंकू सुकलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आज रक्तरंजित क्रिकेट सामन्याचं आयोजन केलं आणि या क्रिकेटच्या माध्यमातून पाकिस्तानला मदत पुरवायची आणि त्यानंतर ही मदत, ही ताकद पाकिस्तान दहशतवाद्यांना देईल आणि त्याच्या माध्यमातून भारतावर आणखी खुनी हल्ले परत होतील, हे अतिशय निंदनीय आहे. याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.